मंत्री.
राज्यात बाईक टॅक्सी चालवण्यासाठी आवश्यक असलेली नियमावली बनवण्याचं काम सरकार करत आहे आणि त्यानंतर या सेवा सुरू केल्या जातील. मात्र त्यापूर्वीच कोणत्याही ॲप आधारित कंपन्यांनी बाईक टॅक्सीच्या सेवा सुरू करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिला आहे. राज्यात बाईक टॅक्सींना परवानगी नसतानाही रॅपिडो आणि इतर कंपन्या त्यांच्या सेवा चालवत असल्याची तक्रार मिळाल्यावर परिवहन मंत्र्यांनी स्वतः त्याची शहानिशा केल्यावर त्यांना यात तथ्य आढळल्याचं आढळलं. त्यानंतर परिवहन मंत्र्यांनी हा इशारा दिला.
राज्य शासनानं कुठल्याही संस्थेला अधिकृतरित्या परवानगी दिलेली नसताना रॅपिडो असू द्या, ओला असू द्या, उबर असू द्या, ह्या गाड्या रस्त्यावर आणतात. कुठल्याही प्रकारे त्याच्यावर नियंत्रण त्यांचं नसतं. जी नियमावली घालून दिलेली आहे त्या नियमावलीचं नुसतं सुद्धा पालन केलेलं नसतं. रॅपिडो, ओला आणि उबर ह्या तिन्ही ज्या कंपन्या आहेत त्यावर गुन्हा दाखल करण्याची माझ्या परिवहनच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि त्यानुसार त्यांनी ती कारवाई केलेली आहे.
भ्रष्टाचार आणि शेतकरी प्रश्नावरून आजही विरोधी पक्षांच्या सदस्यांनी सरकारविरोधी विधिमंडळ परिसरातल्या पायऱ्यांवर घोषणा देत आंदोलन केलं. राज्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या उद्योगांना